हॅलो.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीमध्ये अष्टमीला मी कन्यापूजन केलं होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. तर हे पहा, इथे कन्याला म्हणजे कुमारिकांना मी दुपारीच आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांच्याबरोबर एक दोन मुलं पण होते. तर घरात यायच्या अगोदर प्रथम मी त्यांचं स्वागत केलं गंध अक्षदा वगैरे लावून आणि नंतर त्यांच्यावर फुलांच्या पाकळ्या केलेल्या होत्या, त्यांचा वर्षाव केला, म्हणजे फुलांच्या पाकळ्या त्यांच्यावर टाकल्या आणि ते पाहून त्यांना इतका आनंद झाला होता ना की काय त्यांचा आनंद गगनामध्ये मावत नव्हता, एवढा त्यांना आनंद झाला होता. खूप कौतुक वाटत होतं आणि त्या पाकळ्या टाकलेल्या पाहून माझ्या अंगावर, माझ्या अंगावर त्यांचं असं चाललं होतं.
सगळ्या वरती टाका. हे बस आता खाली जागेवर आपण आपल्या.
आणि त्यानंतर मग मी त्यांना बसायला वगैरे अगोदरच टाकलेलं होतं. मग सगळ्यांना व्यवस्थित बसवलं आणि बसवल्यानंतर मग मी त्यांचं सगळ्यांचं म्हणजे हे केलं, पाय वगैरे धुतले गंध अक्षदा वगैरे ते लावून. तर सगळ्या खूप खुश आणि आनंदित होत्या. कसं आजच्या दिवशी एक देवीच्या स्वरूपात आपण त्यांना पाहत असतो. तर अशा पद्धतीने गोमूत्र, अत्तर आणि जल हे टाकून मी त्यांचे पाय वगैरे धुतले, त्यावर स्वस्तिक वगैरे काढलं, अक्षदा वगैरे टाकल्या आणि हळद कुंकू लगेचच त्यांना लावून घेतलं. अशा पद्धतीने सर्व कन्यांचं मी पाद्यपूजन केलं. तर नवमी आणि अष्टमी या 2 दिवसामध्ये कन्यापूजन केलेलं खूप शुभ मानलं जातं, कारण दुर्गा मातेचा आशीर्वाद आपल्या घरावर राहत असतो. अष्टमीला किंवा नवमीला या 2 दिवसामध्ये कधीही तुम्ही 1, 3, 5, 7, 9 जशा शक्य होत्या, जसा तुमच्या सोयीनुसार तशी कमीत कमी एक तरी कन्या तुम्ही नक्कीच अष्टमीला तिचं पूजन करा. म्हणजे खूप आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि आपल्या कुटुंबावर दुर्गा मातेचा आशीर्वाद राहतो. तर हे पहा, म्हणजे काही काही छोट्या मुलींना ना इतकं आनंद, काही खूप लाजत होत्या, काही खूप खुश होत्या. आणि ह्यावेळेस तर माझ्या घरातल्या सगळ्याच मुली खूप खूप खुश होत्या, कारण मी त्यांना जो खाऊ गिफ्ट वगैरे आणलं होतं ते मी पिशवीमध्ये सगळ्यांचं पॅकिंग करणार होते, कारण मी त्याच्यासाठी सेपरेट थैल्या पण आणल्या होत्या. पण त्यांना ते नको होतं, त्यांना त्यांच्या हातामध्ये त्यांच्या पसंतीने पाहिजे होतं. कारण मी मध्ये ठेवलं होतं ना, तर पण त्यांना असं वाटत होतं का कधी आम्हाला कुंकू वगैरे लावतील आणि कधी गिफ्ट आमच्या हातामध्ये येईल असं होत होतं. आणि प्रत्येक वेळेस मी जेवण वगैरे बनवत असते, पण कसं आहे ना, ह्या वेळेला नव्हतं केलं, कारण त्यांना खूप गडबड असते, खूप ठिकाणी जायचं असतं, बऱ्याच ठिकाणी जेवणही असतं, मग त्या खात पण नाहीत, अर्धवट सोडून जात्यात. आणि कसं छोट्या असतात तर एक त्यांना गिफ्टची आशा असते, ह्या घरात मिळाल्यानंतर दुसऱ्या घरी कधी जाऊ अशी ओढ लागलेली असते, म्हणून त्या तसंच अर्धवट जेवण सोडतात, व्यवस्थित जेवत पण नाहीत. म्हणून ह्यावेळेस फक्त खीर बनवली होती. तर सगळ्यांना ओढ होती की आमचं गिफ्ट आम्हाला लवकर द्या काकी, लवकर आवरा. तर ह्या दोन छोट्या मुली आहेत ना, तर ह्या खूप खुश आणि खूप प्रत्येक गोष्टीत त्यांचे खूप छान एक्सप्रेशन होते. आणि आमच्या दरवाजामध्येही शेजारचे येऊन उभे होते वरच्या माळ्यावरचे, कारण त्यांच्याकडे जेवण असतं, त्यांच्याकडे घट बसवतात, तर अष्टमीला कन्यापूजन करून जेवण वगैरे ठेवतात. तर तेही सांगत होते की लवकर आवरा, जरा उशीर झालाय. तर ही छोटी आहे ना, तर हिला आपण जसं करू तसंच करायचं असतं. तर तिला हळद कुंकू वगैरे लावलं, अक्षदा वगैरे लावल्या. तर मी लावल्यानंतर तिलाही मला लावायचं होतं आणि तिला कोणीही काही सांगितलं नाही, पण तिच्या स्वतःच्या मनाने ती सगळं काही करत होती. तर मी लावल्यानंतर मलाही लावत होती आणि पायावर डोकं ठेवल्यानंतर तिला कोणीही सांगितलं नाही, कशी कौतुकाने हात ठेवत होती. मलाही ते पाहून खूप छान वाटलं. ह्या दोघी 5-6 वर्षाच्या आतल्याच होत्या, पण खूप खूप म्हणजे छान सगळं काही करत होत्या. आणि जेव्हा आपण अष्टमीला कन्यापूजन करतो त्यावेळेला जेव्हा आपण म्हणजे 9 कन्यांचं पूजन करतो त्यावेळेस एक भैरव म्हणून एका मुलाचीही पूजा केली पाहिजे, कारण दुर्गा मातेच्या पूजेमध्ये भैरवाला खूप महत्त्व आहे, भैरव पूजेला. म्हणून नक्कीच एका भैरवाचीही पूजा करायला पाहिजे, एका मुलाचीही पूजा त्यांच्याबरोबर करायला पाहिजे. हे झाल्यानंतर मी माझ्या घरातल्या कन्येचं पूजन केलं आणि घरातल्या कन्येचं पूजन झाल्यानंतर मग द्यायचं होतं सर्व मुलांना गिफ्ट वगैरे, कारण बाहेर पण येऊन उभे राहिलेले होते. सगळ्यांना प्रत्येकाला एक हे असतं की आपल्या घरचंही पटकन व्यवस्थित झालं पाहिजे. तर मग नंतर मी खिरीचा प्रसाद सगळ्यांना दिला. आणि कसं मुलींचं मला माहीत आहे, त्यांना कोणाला गोड आवडतं, कोणाला आवडत नाही, म्हणून मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की जे पटकन पूर्ण खीर संपवणार त्यांना मी त्यांच्या पसंतीचं गिफ्ट देणार. तर सगळ्यांची जणू पैज लागली होती की मी अगोदर संपवणार, मी अगोदर संपवणार. आणि तसं बोलल्यामुळे ना सगळे पटपट पटपट खीर पेत होते आणि मलाही बरं वाटलं. सगळ्या मुली पूर्ण खीर संपवली, कारण ग्लास मी थोडा रिकामाच ठेवला होता, कारण बऱ्याच ठिकाणी खात असतात ना, मग त्यांना तेवढं जात नाही. आणि फक्त ही एक आहे ना छोटीशी, तर तिला मात्र जात नव्हतं. ती अर्धी पेली आणि अर्धी पेल्यानंतर थोडंसं कसतरी करायला लागली. मग मी विचार केला की नाही, जबरदस्ती करून उपयोग नसतो, कारण छोट्या मुलींना उलटी वगैरे नाही आवडल्यानंतर तसं होतं. मग तिला प्यायचं तेवढं पेली, त्यानंतर मग अर्धी ठेवली तर ती तशीच ठेवली. आणि मग नंतर मी सगळ्यांना गुलाब दिले, कारण गुलाबही माझे इतके छोटे आणि नाजूक एकदम टवटवीत होते ना, तर ते गुलाबही म्हटलं किती छान आहेत तुमच्यासारखेच नाजूक. तर ते पाहून त्यांना इतका आनंद होत होता की म्हणजे इतके छोटेसे गुलाब, इतकं छोटं फूल असं पाहून त्याही खूप जागची जागेवर नाचत होत्या. तर हे पाहिजे इथं दोन मुलांचंही पूजन केलं होतं आणि मुलींबरोबर त्यांनाही मी गिफ्ट वगैरे दिलं. 3-4 प्रकारचा खाऊ आणला होता, चॉकलेट, लॉलीपॉप, बिस्किट, कुरकुरे, 2-3 प्रकारचे पॅकिंग वगैरे. तर प्रत्येक खायचे वस्तू त्यांना त्यांच्या हातामध्ये दिली, ज्याला जे आवडन ते दिलं. आणि गिफ्टचेही 3-4 प्रकार आणले होते. तर प्रत्येकजण मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, ज्याला जे आवडन ते त्यांनी घेतलं. कोणी हाताने घेतलं, काहींना मी दिलं. आणि काहींना तर छोट्या मुली होत्या तर एक गिफ्ट घेतलं तरी मला अजून ते पण पाहिजे. पण चला, कसं आजच्या दिवशी त्यांचा मान असतो, आपण एक देवीच्या स्वरूपात त्यांना पाहत असतो. तर एक गिफ्ट दिल्यानंतर परत दुसरा पण पाहिजे होतं, पण मग ज्यांना जे हवं होतं ते मी दिलं, कारण एक्स्ट्राचं पण सामान मी आणलेलं होतं, म्हणून मग काहींना दोनही गिफ्ट दिले. तर अशा पद्धतीने मुलीही खूप छान आणि आनंदित, त्यांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद आपल्या घराला आशीर्वाद देऊन जात असतो, कारण या दिवशी त्या देवीच्या स्वरूपात, दुर्गा मातेच्या स्वरूपात असतात. आणि अष्टमी आणि नवमीला केलेली कन्येची पूजा ही खूप म्हणजे फलदायी आणि आपल्या घराला आशीर्वाद प्राप्त करून देणारी असते. तर अशा पद्धतीने मी छान पद्धतीने कन्यापूजन केलं आणि त्याही खुश होत्या, ते पाहून मलाही छान वाटलं. तर तुम्हालाही कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीही करत नसाल तर नक्की कमीत कमी एका तरी कन्येचं अष्टमीला पूजन करा. तुम्हाला जे हवं म्हणजे जे शक्य होईल ते देऊन त्यांचा आदर सत्कार करा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.